विद्यार्थी मित्र हेलन केलर यांची एक कविता आहे एक जाग झालेलं मन दुसऱ्या मनाला जाग करत जागी झालेली दोन मन मग तिसरं मन जागवतात जागी झालेली तीन मन सगळं गाव जागा करतात जाग झालेलं करता। गाव मग समाज जागा करतं आणि जागा झालेला समाज मग राष्ट्र घडवतं निलेश साम्रेजी नावाचं एक जागं झालेलं मन ज्या मनानं बघता बघता असंख्य मनं घडवली आणि ही मनं उद्याच्या प्रत्येक क्षेत्राप्रांतातली कुठली रणं जिंकण्यासाठी सिद्ध केली हे त्यांचं सगळ्यात मोठं कर्तृत्व आहे खरं तर असा एखादा सोहळा बघितला की मला माझ्या महाविद्यालयातले दिवस आठवतात एके दिवशी मी माझ्या महाविद्यालयात गेलो त्यावेळी माझा एक मित्र मला भेटला म्हटला तुला कळलं का म्हटलं काय म्हटलं कॉलेजमध्ये आज माझा सत्कार आहे मला काय कळे ना माझ्याबरोबर एका बाकावर बसलेला पख्या अचानक सत्काराच्या पात्रतेचा कसा काय झाला का मी त्याला विचारलं तुझा सत्कार काय तो म्हटला मी शास्त्रज्ञ झालो म्हणून माझा सत्कार आहे मला काय कळे ना माझ्याबरोबर बरोबर मध्ये शिकणारा पक्या अचानक शास्त्रज्ञ कसा काय झाला मी त्याला पुन्हा विचारलं तू कुठला शोध लावलास म्हणून शास्त्रज्ञ झाला तसा तो म्हटला मी शास्त्रज्ञ आहे हा शोध मी लावला पण आता महाविद्यालयात सत्काराची तयारी चालू होती त्यामुळे विश्वास ठेवणं भाग होतं त्याला मी खोदून खोदून विचारलं बाबरे तू कुठला शोध लावलास तू शास्त्रज्ञ कसा झाला त्यावर तुम्हाला म्हणाला माझं नाव काय म्हटलं पक्या पक्याचं उलट काय म्हटलं कॅप त्याप इंग्रजी शब्द आहे त्याला मराठीत काय म्हणतात म्हटलं टोपी टोपीचं उलट काय म्हटलं पिटो पिटो हिंदी शब्द आहे त्याला मराठीत काय म्हणतात म्हटलं मारा मराचं उलट काय म्हंटल रामा रामा म्हणजे श्रीराम ते कोण म्हटलं देव देवचं उलट काय म्हटलं वधे वधे संस्कृत शब्द आहे त्याला मराठीत काय म्हणतात म्हटलं बोले आणि बोलेचं उलट काय म्हटलं लेबो तर लेबो हे शास्त्रज्ञाचं नाव आहे आणि ते माझ्या नावापासून सुरू झालंय म्हणून मी शास्त्रज्ञ आहे पण मित्रांनो हाच पक्या आज प्रकाश सावंत या नावानं देशासाठी शास्त्रज्ञ म्हणून काम करतो आहे ही माझ्या दृष्टीनं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे हेच वय असतं हाच काळ असतो याच काळामध्ये प्रेरणा पेरता येतात याच काळामध्ये उर्मी भरता येतात याच काळामध्ये मनगट मजबूत करता येतात मन घडवता येतात काहीतरी करू पाण्याची करून दाखवण्याची घडवण्याची घड़ू पाण्याची जिद्द याच काळामध्ये पेरली जाते आणि हेच विलक्षण कार्य जी जाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्था करते हे अत्यंत महत्त्वाचं आहे मानवी व्यक्तिमत्त्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुक्ताचं जन्माला आलेलं एखादा नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचे ते सांगा आम्ही त्याला ते बनवून देतो हवं ते बनवता येतं हवं ते घडवता येतं तुम्हाला डॉक्टर बनायचंय बनू शकता इंजिनियर बनायचंय बनू शकता शास्त्रज्ञ बनायचंय बनू शकता अभिनेता बनायचंय बनू शकता क्रिकेटपटू नाटककार जे हवं ते ओल्या गोळ्याला जर हवा तसा आकार देता येत असेल तर जिवंत हाडा मांसाच्या गोळ्याला सुद्धा हवा तसा आकार देता येतो फक्त माती ओली हवी आणि वय संस्कार क्षम हवा योग्य वेळी जर योग्य ते मिळालं तर माणसं हवी तशी घडवता येतात हा या निसर्गाचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे मी नीलज जी समर यांचं कौतुक यासाठी करतो की आपण या विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य ते, ते देत आहात हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं खर तर वर्तमान पत्रामध्ये एक जाहिरात आली होती ही जाहिरात फोटोग्राफरांसाठी होती आणि त्या जाहिरातीमध्ये असं लिहिलं होतं की अत्यंत निरागस अत्यंत निर्मळ ज्याच्या चेहऱ्यावर कुठल्याही वाईट भावनांचा लवलेश नाही अशा एखाद्या निरागस चेहऱ्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवून द्या एक फोटोग्राफर विचार करत बसला निरागस चेहरा निर्मळ चेहरा ज्याच्या चेहऱ्यावर वाईट भाव नाही असा चेहरा अरे शोधायचा कुठलं सगळी माणसांचे चेहरे बघितले तर विस्कटलेले खुनशी क्रूर दुसऱ्याच वाईट चिंतणारे अशा या काळात अत्यंत निरागस चेहरा आपल्याला मिळणार कुठून त्या फोटोग्राफरने विचार केला आणि काही लक्षात आल्यावर त्यानं समजलं की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ असेल निरागस असत निर्मळ असत त्याच्या चेहऱ्यावर वाईट भावनांचा लवलेशही नसतो अशा नुकत्याच जन्माला आलेल्या निरागस बाळाचा फोटो काढून स्पर्धेला पाठवूया त्या फोटोग्राफरनं अशा मुलाचा फोटो, मुला फोटो काढला स्पर्धेला पाठवला त्याला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं या घटनेनंतर पंचवीस वर्ष उलटली पंचवीस वर्षानंतर वृत्तपत्रामध्ये पुन्हा एक जाहिरात आली की अत्यंत क्रूर अत्यंत हिंस्त्र ज्याच्या चेहऱ्यावर फक्त वाईट आणि वाईट भावनांच दर्शन घडतंय अशा एखाद्या वाईट चेहऱ्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवा तो परत विचार करायला लागला हल्ली माणसं चेहऱ्यावर मुखवटे घालून फिरतात आतून किती का वाईट असली ना पण चेहऱ्यावर सगळं चांगलंच दाखवतात अशा दुनियेमध्ये वाईट चेहरा शोधायचा कुठून आणायचा कुठून क्रूर कुठं भेटायचा बराच वेळ विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं एखाद्या तुरुंगात एखादा खुनी कैदी असेल त्याचा चेहरा क्रूर असेल वाईट असेल खुनशी असेल अशा एका कैद्याचा फोटो काढून स्पर्धेला पाठवूया तो तुरुंगात गेला अशा एका खुनशी कैद्याचा फोटो त्यांनी काढला जो अत्यंत क्रूर होता आणि तो फोटो स्पर्धेला पाठवला त्याच्या या फोटोलाही पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं रोख रुपये एक लाख ते बक्षीस मिळाल्यावर त्याला असं वाटलं की हे, हे बक्षीस माझ्या एकट्याचं नाही या बक्षिसामध्ये ज्या कैद्याचा आपण क्रूर म्हणून फोटो काढला त्याचाही वाटा आहे या बक्षिसातली काही रक्कम आपण त्या तुरुंगातल्या कैद्याला नेऊन दिली पाहिजे त्या फोटोग्राफरनं आपल्या बक्षिसातले पन्नास हजार घेतले आणि तुरुंगात तो त्या कैद्याला भेटायला गेला त्याला म्हणाला तुझा फोटो काढून मला हे बक्षीस मिळालं त्यातली ही निम्मी रक्कम याच्यावर तुझा अधिकार आहे मी तुला द्यायला आलोय त्यावेळी तो तुरुंगातला कैदी म्हणाला पंचवीस वर्षापूर्वी ज्यावेळी तू माझा अत्यंत निरागस निर्मळ म्हणून फोटो काढलास त्यावेळी जर हे काम तू केलं असतस तर त्याच निरागस बाळाचा आज अत्यंत क्रूर म्हणून फोटो काढायची वेळ तुझ्यावर आली नसती त्याला त्या काळात जे हवं होतं ते मिळालं नाही त्याच्यावर संस्कार करणारं कुणी भेटलं नाही त्याला शिकवणारं कुणी आसपास हो दिसलं नाही त्याला जगण्यासाठी पैशाची गरज होती त्यावेळी त्याला कुशीत कुणी घेतलं नाही आणि जगण्यासाठी जगण्याची लढाई करत संघर्ष करत तो चुकीच्या मार्गावर गेला वाईट झाला खुनी ठरला कैदी झाला तो कैदी सांगतोय मला योग्य वेळी जर योग्य ते मार्गदर्शन संस्कार जे हवं ते मिळालं असतं तर माझा आज तुरुंगात कैदी म्हणून फोटो काढायची वेळ तुझ्यावर आली नसती समरे साहेब आपण किती मोठं काम करताय आपल्याला माहिती नाही आपण फक्त मुलं शिक्षित करतात असं नव्हे आपण समाज घडवत आहात या मुलांच्या वाट्याला योग्य वेळी योग्य ते देत आहात जी यातली मुलं कुणी कलेक्टर होईल कुणी पोलीस प्रमुख होतील कुणी तहसीलदार होतील कोणी डॉक्टर होतील कुणी इंजिनियर होतील हे जसं आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो कदाचित ज्या भागामध्ये तुम्ही काम करताहात आहात त्या भागामध्ये जर जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था नसती तर कदाचित त्याच भागातली काही पोरं तुम्हाला तुरुंगात दिसली असती आणि ती सांगत असते जर आमच्या वाट्याला ही संस्था आली असती तर आज आम्ही असे घडले नसतो समाजातलं हे सगळ्यात महत्वाचं कार्य आहे सगळ्यात वेळ फार महत्वाची असते फार महत्वाची पण काही लोकांचा वेळ सरत नाही आणि काही लोकांना वेळ पुरत नाही वेळ साठवता येत नाही वेळ गोठवता येत नाही वेळ वाचवता येत नाही वेळ घड्याळ बंद करून थांबवता येत नाही तो त्याच्या गतीनं चालत राहतो ज्याला वेळेचं मोल आणि महत्त्व कळालं ज्याने क्षण पकडला त्या क्षणाची ज्याला संधी करता आली संधीचं ज्याला सोनं बनवता आलं त्याला आयुष्य घडवता आलं ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे आपल्या पोरांना पहिली गोष्ट जर समजावून सांगायची असेल तर त्याला ते त्याच्या आयुष्याचं मोल समजावून सांगा त्याला त्याच्या ते आयुष्यातल्या प्रत्येक क्षणाचं वेळेचं महत्व समजावून सांगा प्रत्येकाला सारखाच वेळ मिळतो असं नाही नीलेची सम्रेनी प्रचंड मोठं वैभव उभा केलंय हा मग करणारच त्यांना दिवसाचे अठ्ठेचाळीस तास मिळतात आपण सामान्य माणसं सा, आपल्याला चोवीसच तास असतात नाही हो ते मोठे झाले कारण त्यांना अठ्ठेचाळीस तास आम्ही माग राहिलो कारण आम्हाला चोवीस तास नाही प्रत्येकाला चोवीस तासच मिळतात पण मिळालेल्या वेळेचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर त्याचं यश ठरत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आमच्या मुलांना सांगा की तुझ्या वाट्याला आलेला प्रत्येक क्षण त्याचा अचूक वापर तुला जगण्यासाठी करता आला पाहिजे स्वतःला घडवण्यासाठी करता आला पाहिजे पाच वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर निवडणुकीत पराभूत झालेल्या एखाद्या उमेदवारला विचारा पाच वर्ष किती महत्वाची तो सांगेल तुम्हाला पाच वर्षाचं महत्व एका वर्षाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नोकरीनं मिळालेल्या एखाद्या बेरोजगार युवकाला विचारा एक वर्ष किती महत्वाचं तो महिन्याच्या पगाराचा आकडा काढेल वर्षाचा हिशोब मांडेल आणि सांगेल माझं वर्षाचं एवढं नुकसान झालं त्यावेळी कळेल आम्हाला एक वर्ष किती महत्वाचं एका महिन्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मातृत्वाच्या वाटेवर असणाऱ्या एखाद्या स्त्रीला विचारा नऊ महिन्यातला एक महिना सुद्धा किती महत्वाचा मग कळेल आम्हाला एक महिन्याचं महत्व एका आठवड्याचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर एखाद्या साप्ताहिकाच्या संपादकाला विचारा एक आठवडा किती महत्वाचा तो सांगेल तुम्हाला एका आठवड्याचं महत्व एका दिवसाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मजुरीनं मिळालेल्या एखाद्या मजुराला विचारा तो सांगेल मजुरी अभावी ज्यावेळी खोपट्यातली चूल पेटत नाही आणि चुलीतली आग ज्यावेळी पोटात पेटते त्यावेळी कळतं एका दिवसाचं महत्व एका तासाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर जग त्या अलेक्झांडरला जाऊन विचारा जगाचा हो जगाचा सम्राट होता पण पडला होता आणि आपल्या वैद्याकडे केविल वाणी प्रार्थना करत होता की फक्त एक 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 तास मला गोहा फक्त एक तास त्या जग त्या झंडरला जाऊन विचारा एक तास किती महत्वाचा एका मिनिटाचं महत्व जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल

मोल किती हे ज्या दिवशी आम्हाला कळेल त्या दिवशी आम्हाला जगण आणि आमचं आयुष्यातलं भविष्य उमजेल हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची आपलं ठरवा आताच ठरवा जितक्या लवकर ठरवाल तितक्या अधिक उंचीवर जाल जितका उशीर कराल तितके मागे मागे राहाल पहिली गोष्ट पटकन निर्णय घ्या आमची अडचण काय माहिती आहे इंग्रजांनी दीडशे वर्ष आमच्यावर राज्य केलं त्यांना मालक बनून राहायचं होतं आम्हाला गुलाम बनवायचं होतं मॅकॅनॉनो जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी या शिक्षण पद्धतीमध्ये निर्णय क्षमता नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही आमची मुलं निर्णय घेऊ शकत नाहीत आमच्याकडे निर्णय कसा घ्यावा याचं नियोजन शिक्षण दिलंच जात नाही ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे सगळ्यात मोठी ही निर्णय क्षमता आमच्या पोरांच्या पिरायला सांगा सगळ्यात महत्वाची गोष्ट निर्णय क्षमता रुजवायला शिकवा याचं कारण असं जी माणसं पटकन निर्णय घेतात ती माणसं पटकन पुढं जातात जी माणसं निर्णय घेण्यासाठी प्रचंड वेळ लावतात ती माग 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 राहतात हा सगळ्यात मोठा वस्तू पाठ आहे पोरांना सांगा निर्णय का नाही घेत तर निर्णय चुकला तर याची भीती प्रत्येकाच्या मनात असते यश आणि आपण यांच्यामध्ये फक्त भीती उभा असते दुसरं कुणीही उभा नसतं हे पहिलं लक्षात ठेवा आणि भीतीवर विजय मिळवायचा एकच मार्ग आहे तिच्यावर सरळ आक्रमण करा बचावाचा सर्वोत्तम पर्याय आक्रमण बस दुसरा प्रकारच अस्तित्वात नाही कसली भीती आहे बरं ही अडचण सुद्धा हल्ली काय आहे माहिती आहे आमची लोक निर्णय का घेत नाहीत भीती सतत भीती ही भीती कुठून येते ही आमच्या मनात ठसवली जाते अजूनही मराठी माणसाला व्यापार जमत नाही मराठी माणूस उद्योग करू शकत नाही मराठी माणूस एकत्र येत नाही या संकल्पनाने जन्म घेतला कुठून भीतीतून कुठून आली ही भीती ही निर्माण केली गेली जाणीवपूर्वक आमच्या पोरांचं तसंच आहे मला जमेल का करेन का होईल का त्याला स्वतःवर विश्वास नाही का कारण त्याच्या क्षमतांची त्याला ओळख नाही का कारण त्याला काय करायचं हेच कळत नाही का कारण त्याला स्वतःचा निर्णयच घेता येत नाही त्याच्यातली सगळ्यात मोठी अडचण आहे सगळ्यात त्याला सांगा तू निर्णय घे चुकला चुकला काय होईल अनुभव येईल आणि बरोबर आला यश येईल नुकसान कुठं काय आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट यशस्वी कोण होत जे योग्य निर्णय घेतात ते नव्हे तर घेतलेला निर्णय योग्यच होता हे जे सिद्ध करतात ते होऊ दे काय व्हायचं करा आणि आम्ही आम्ही लक्षात घेतली पाहिजे कशी घडतात एखादं लहान रांगणारं मुलं असतं आई स्वयंपाक करत असते आईचं लक्ष नाही ते पाहत आणि ते रांगणारा पोर अंधाराच्या दिशेनं झेपावतं अचानक आईचं लक्ष जातं आणि आई तिथूनच ओरडते हे नको जाऊ अंधारात बऊ असतो नाही जायचं ते पोर तिथंच थबकत आई परत स्वयंपाकाला लागते आईचं लक्षण आहे बघून ते पोर परत अंधाराकडे झेपावतं त्याला कुतूहल आहे उजाडात काय आहे त्याला कळतय अंधारात काय आहे त्याचं कुतूहल आहे ते झेपावतं धाडस जन्मजात त्याच्यात आहे तुम्ही कधी बघा मोठा माणूस ज्वाळा कधीच हातात धरणार नाही पण लहान मुलं कुठलाही विचार न करतात जाळ हातात धरतात कारण धाडस नैसर्गिक काय आहेच त्याच्या आईचं आई ऐकून ते परत थबकत पण परत आई स्वयंपाकाला लागते आणि आईच लक्ष नाही बघून ते रांगणारा पोर परत अंधाराकडे झेपावत मग मात्र आई पाहते संतापते उठते त्या पोरला उचलते आणि लांब नेऊन ठेवते सांगते सांगितलं ना नाही जायचं अंधारात भाऊ असतो नाही जायचं त्या मुलाच्या अर्धजागृत मनावर कायमचा संस्कार होतो अंधारात भाऊ असतो पट्ट्या पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी अंधारात जात नाही मला सांगा एवढ्या संख्येनं तुम्ही बसलाय कधी कुणी बाऊ बघितलाय का मग नसलेला बाऊ का डोक्यात घेता जो अस्तित्वातच नाही जी भीती जो प्रकारच नाही ते कशाला डोक्यात रुजवता गणित नाही अवघडायला कुणी सांगितलं तुला करून तर बाग आक्रमण कर त्याच्यावर गणित शरण आल्याशिवाय राहणार नाही हे हे सांगा त्याला अडचणीचं काय आहे अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या शब्दकोशात असतो शहाण्यांच्या नव्हे हे पहिलं लक्षात घ्या जमत नाही जमणार नाही होणार नाही ही कारण देणं ही यशस्वी माणसाची कामच नव्हे जी कारण देतात ती यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होतात ती सबबी कधी सांगत नाहीत ही पहिली गोष्ट लक्षात घ्या सगळ्यात महत्वाची स्वामी विवेकानंद एका मंदिराच्या पायऱ्यावर मंदिराकडे जात होते अचानक समोरून त्यांच्याकडे माकडं धावत यायला लागली अंगावर यायला लागली तसे स्वामीजी भ्याले वळाले आणि सरळ पळायला लागले तोपर्यंत एक साधू काढला हे ठाम पडतोस कुठं सामोरं जा त्यांना सामोरे जा विवेकानंदांनी साधूंचं ऐकलं आणि ते सरळ वळले आणि माकडांच्या दिशेनं दमदार पावलं टाकत निघाले स्वामीजी आपल्याकडे येताय ते बघितलं आणि ती माकडं सरळ पळून गेली स्वामी विवेकानंद सांगतात संकटांना घाबरून जर तुम्ही पळून गेलात तर संकट तुमच्या मागे येत राहतील पण संकटांना तुम्ही दमदारपणे सामोरं गेलात तर संकट तुमच्यापासून पळून जातील ज्या गोष्टीची भीती वाटते ना त्या गोष्टीवर सरळ आक्रमण करा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे सरळ कारण भीती गेल्याशिवाय तुम्ही विजय मिळवू शकत नाही ही, ही पहिली महत्वाची गोष्ट आहे सगळ्यात महत्वाची मासाहेब जिजाऊनी शिवरायांवर कसा संस्कार केला चाळीस हजार फौजनी अफजल खान चालून आलाय तो अफजल खान ज्यांनी राजांना कैद केलं तो अफजल खान ज्यांनी मासाहेब जिजाऊंचे थोरले पुत्र संभाजीराजांना कनकगिरीच्या वेड्यात ठार मारलं तोच अफजल खान आता भोसले कुलवंशामध्ये एकुलत्या एक राहिलेल्या शिवरायांवर चालून आला काय अवस्था असले काही एकुलता एक पोर आणि त्यालाही मारायला हा अफजल खान येतोय काय म्हटल्या मासात तेवढी महाराजांना राजे एवढी वेळ दुसऱ्या कुणाला पाठवलं तर नाही का जमायच नाही खुलते तुम्ही तुमचंच काही बरं वाईट झालं तर म्हातारपणे आम्ही कुणाच्या तोंडाकडे बघावा काय म्हटलं महाराज मासाहेब जाऊ नको नको दुसरं काय काय ज्यावेळी राजे आशीर्वाद घ्यायला आले त्यावेळी मासाहेब म्हणाल्या राजे त्या खानाचा हिसाब चुकता करा आम्हाला खान हवाय राजे जिवंत वा मेलेला त्याच वेळी आशीर्वाद घेताना आशीर्वाद घेताना राजे मासाहेबांना म्हणाले मासाहेब खान बलाढ्य यदा कदाचित खानाच्या तावडीतून आम्ही जिवंत ता परतच नाही आलो तर तशी ते कडाडली राजा नाहीच परत आला तर ही जिजाऊ समजून जाईल आम्ही पहिल्यापासूनच निपुत्रिक होतो म्हणून मेला तरी चालेल जा हा हा संस्कार आहे घाबरू नकोस भीती बाजूलकार जा मेला तरी चालेल त्यातून त्यातून शिवराय घडलेत त्यातून पण तरी हे सांगितल्यावर मासाहेब काय म्हणता येत माहिती आहे आणि ध्यानी घ्या राजे विजय तुमचाच आहे आम्ही तुमची इथंच स्वागताला वाट पाहतो आहोत काय विश्वास आहे काय विश्वास आमच्या पोरांच्या मध्ये हा आत्मविश्वास भरा ना आत्मविश्वास कधी निर्माण होतो माहिती आहे स्वतःच्या क्षमतांची जाणीव झाल्यावर क्षमता प्रत्येकाच्या अंगी असते फक्त क्षमतेचं पात्रतेत रूपांतर करता आलं की मग योग्यता कमावता येते आमच्या पोरांना जाणीव करून द्या त्याच्यात काय आहे सगळं आहे त्याच्यात काही नाही असं अजिबात नाही हे पहिलं लक्षात घ्या सगळं आमच्यात आहे एक गोष्ट तुम्ही वारंवार ऐकली असेल हत्तीचं पिल्लू माहु त्याला लोखंडी साखळदा बांधून ठेवतो हे हत्तीचं पिलू सुटायचा प्रयत्न करतं निष्ठायची कोशिश करतं सगळी शक्ती लावतं थकत दमतं पण लोखंडी साखरदंड त्याला तोडता येत नाही शेवटी ते थकून म्हणत दंड तोडणं शक्यच नाही आपण इथून निष्ठू शकत नाही तेच हत्तीचं पिलू पुढं बलाढ्य होतं आफाट टाकतीचं होतं मोठमोठाले वृक्ष स्वतःच्या सोंड्यानं उन्मळून टाकतं पण या बलाढ्य हत्तीला माहूत कधीच साखळ दंडाने बांधून ठेवत नाही तुम्ही कधी मोठ्या हत्ती बघा त्याच्या पायात साखळी फक्त सोडलेली असते बांधलेली नसते कुणीतरी माहुताला विचारतो एवढा बलाढ्य हत्ती तुम्ही त्याला बांधून ठेवत नाही तसा माहूत म्हणतो मी त्याला बांधायची गरजच नाही कारण हत्तीनं स्वतः स्वतःला बांधून घेतलंय आपण इथून निष्ठू शकत नाही आमच्या पोरांचं होतं काय माहिती आहे या जगात तुम्हाला बाहेरून कुणीही बंधनं घालू शकत नाही या जगात तुम्हाला बाहेरून कुणी मर्यादा घालू शकत नाही या जगात बाहेरून तुम्हाला दुसरा कुणीही पराभूत करू शकत नाही या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला पराभूत करू शकता हे पहिलं लक्षात ठेवा या जगात दुसरं कुणीही तुम्हाला विजयी करू शकत नाही या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता हे लक्षात ठेवा बंधन नका घालू मर्यादा घालूच नका आपण हवं ते करू शकतो हवं तसं करू शकतो हवं ते घडवू शकतो हा विश्वास एकदा उरात येऊ द्या सगळ्यात महत्वाचा आहे ते, ते। सुरुवात करा सुरुवात करा जे काही करायचंय सुरुवात करा रिंगाळत बसायचं नाही पटकन पटकन निर्णय घ्यायचा आणि कामाला लागायचं तुम्ही चंद्रयान मोहिमेबद्दल ऐकलंय मला एका प्रश्नाचं उत्तर द्या चंद्रावर पहिलं पाऊल कुणी ठेवलं नील आर्म पण खरंच नील आर्म चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणार होता का याचं आहे नाही चंद्रावर पाऊल ठेवणार होता एडविन्सी अल्दारीन तो अपोलो आप, यानाचा